मित्रांनो, तुम्हाला जर एक हेल्दी आणि हॅपी लाईफ जगायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे. नो मॅटर तुमची एज किती आहे, तुम्ही स्त्री आहात किंवा पुरुष आहात, हा व्हिडिओ तुमचा एक खूप मोठा डाऊट क्लिअर करणार आहे. आणि तो डाऊट आहे अंडी म्हणजे Eggs. आपण अंड्यांच्या रिलेटेड किती साऱ्या गोष्टी ऐकल्या आहेत. सर्वात कॉमन आहे, आपण जर रोज अंडी खाल्ली तर आपला कोलेस्ट्रॉल वाढेल आणि आपल्याला हार्ट प्रॉब्लेम्स होतील. अजून अंडी खाल्ल्याने आपल्या बॉडीमध्ये गरमी वाढते, आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. मित्रांनो, मार्केटमध्ये हे सर्वात कॉमन मिथ्स पसरलेले आहेत. हो, हे सर्व मिथ्स म्हणजे अफवाच आहेत, कारण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सायंटिफिकली हे समजून सांगणार आहे की अंडी खाल्ल्याने आपल्या बॉडीवरती नक्की काय परिणाम होतात आणि किती अंडी आपण रोज सेफली खाऊ शकतो आणि का काही लोक अंड्यांना जगातलं सर्वात न्यूट्रिशियस म्हणजे सर्वात पौष्टिक अन्न मानतात. असं नक्की काय आहे अंड्यांमध्ये? मित्रांनो, एक रिक्वेस्ट आहे, हा छोटासा व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर तुम्हाला गैरसमज होऊ शकतो. तर सर्वात पहिले आपण हे बघूयात की असे कोणते न्यूट्रिशन आपल्याला अंड्यांमधून भेटते. मी तुम्हाला हे एक एक करून शॉर्ट मध्ये समजावतो. अंड्यांमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट असतो प्रोटीन. एका अंड्यामध्ये तुम्हाला सहा ते सात ग्राम प्रोटीन भेटतो. हा प्रोटीन आपल्याला मसल बिल्डिंगसाठी, बॉडीच्या रिकव्हरीसाठी आणि फॅट लॉससाठी खूप जास्त बेनिफिशियल असतो. मित्रांनो, अंड्यांमध्ये भेटणारं प्रोटीन खूप हाय क्वालिटी आणि अफोर्डेबल पण असते. अंड्यांमध्ये आपल्याला हेल्दी फॅट्स पण भेटतात. हे फॅट्स आपल्या बॉडीसाठी खूप जास्त हेल्दी असतात. हे आपल्याला एनर्जी म्हणजे ऊर्जा देतात. यासोबतच हे आपल्याला मेंदूच्या कार्यक्षमता म्हणजे ब्रेन फंक्शनसाठी पण खूप जास्त मदत करतात. अंड्यांमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व पण प्रेझेंट असतो, जो आपली नर्व हेल्थ सुधारतो आणि आपला ब्रेन फंक्शन पण इम्प्रूव्ह करतो. यासोबतच अंड्यामध्ये व्हिटॅमिन डी प्रेझेंट असतो. तुम्हाला माहित असेल की व्हिटॅमिन डी आपल्या बोन्स म्हणजे हाडांसाठी आणि इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतो. अंड्यांमध्ये इसेन्शियल मिनरल जसे की लॅटिन, आयर्न, सेलेनियम हे प्रेझेंट असतात. हे आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळे फंक्शन परफॉर्म करतात. यासोबतच अंड्यांमध्ये खूप इसेन्शियल व्हिटॅमिन जसे की व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन के पण प्रेझेंट असतो. एवढे सगळे न्यूट्रिएंट्स आणि मिनरल्स अंड्यांमध्ये असतात की यावरती आपला एक सेपरेट व्हिडिओ पण बनवू शकतो. मी या सर्व न्यूट्रिएंट्सची डिटेल्स डिस्क्रिप्शन मध्ये देतो, तुम्ही तिथे जाऊन ते बघू शकता. मित्रांनो, यावरून तुम्हाला समजलं असेल की अंडी हे स्वतःमध्येच एक मल्टीव्हिटॅमिन कॅप्सूल आहे, जे पूर्णपणे नॅचरल आहे. आता आपण अंड्यांपासून होणाऱ्या फायद्यांबद्दल बघूयात. हा माझा व्हिडिओचा फेवरेट पार्ट आहे, कारण तुम्ही इथे शॉक होणार आहात की अंडी खाल्ल्याने आपल्या बॉडीवरती किती चांगले परिणाम होतात. सर्वात पहिला फायदा, improve skin and hair quality. मित्रांनो, अंड्यांमध्ये हाय क्वालिटी प्रोटीन सोबत व्हिटॅमिन ए पण प्रेझेंट असतो, ज्यामुळे आपली स्किन रिपेअर होते आणि स्किन मध्ये कोलॅजन पण बूस्ट होते. आपले केस मजबूत आणि शायनी दिसतात. म्हणून तुम्ही खूप साऱ्या शॅम्पूच्या ऍड मध्ये अंड्याची मार्केटिंग बघितली असेल, कारण हे खरंच आपल्या केसांसाठी खूप जास्त बेनिफिशियल आहे. दुसरा फायदा, इम्प्रूव्ह फोकस. अंड्यांमध्ये कोलिन हा न्यूट्रिएंट असतो आणि हा न्यूट्रिएंट आपल्याला न्यूरोट्रान्समीटर बनवायला मदत करतो, जो आपली मेमरी आणि फोकस स्ट्रॉंग ठेवतो. म्हणून जर तुम्ही स्टुडंट आहात किंवा वर्किंग प्रोफेशनल आहात आणि तुम्हाला फोकसची कमी जाणवते तर तुम्ही तुमच्या diet मध्ये अंड्यांना नक्की ऍड करा. मित्रांनो, अंड्यांचे अजून खूप सारे कॉमन फायदे तुम्हाला माहित असतील, जसं की अंडी खाल्ल्याने आपल्याला मसल ग्रोथ आणि फॅट लॉस मध्ये खूप जास्त मदत होते. मित्रांनो, अंड्यांमध्ये व्हिटॅमिन ए, डी आणि ई हे फॅट सोल्युबल विटॅमिन्स असतात, ज्यामुळे आपले हार्मोन्स बॅलन्स होतात आणि आपल्या बॉडीमध्ये इन्फ्लामेशन कमी होते. यासोबतच आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतो. मित्रांनो, आता एक खूप इम्पॉर्टंट पार्ट की तुम्ही एका दिवसात किती अंडी खाऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही एका दिवसात दोन ते तीन पूर्ण अंडी खाऊ शकता आणि जर तुम्ही वर्कआउट करत असाल तर तुम्ही दिवसातून चार ते पाच अंडी आरामात खाऊ शकता, कारण तुम्ही वर्कआउट मध्ये तेवढी एनर्जी स्पेंड करताय. पण एवढं लक्षात ठेवा, जर तुम्ही वेट लॉस करताय किंवा कटिंग करताय तर तुम्ही मॅक्सिमम दोन अंडी खा आणि वरती एग व्हाईट ऍड करा, कारण एग व्हाईट्स मध्ये फॅट नसते आणि फक्त प्रोटीन असते. मित्रांनो, मी हा फक्त एक एक्झाम्पल दिला आहे, तुम्हाला तुमच्या गोलनुसार तुमची diet ऍडजस्ट करायची आहे. मित्रांनो, आणि जर तुम्ही कोणती फिजिकल ऍक्टिव्हिटी करत नसाल तर ती चालू करा, कारण ही तुमच्या हेल्थसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असणार आहे. आणि प्रश्न उरला अंड्यांमध्ये असलेल्या कोलेस्ट्रॉलचा, तर मित्रांनो, अंड्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल असतो जो आपल्यासाठी चांगला असतो आणि लोक गुड कोलेस्ट्रॉल आणि बॅड कोलेस्ट्रॉल मध्ये कन्फ्युज होतात आणि म्हणतात की अंडी खाऊ नका, त्यामध्ये कोलेस्ट्रॉल असते. मित्रांनो, मी स्वतः मागच्या एक वर्षापासून रोज दोन ते तीन अंडी खातोय आणि माझ्या मते मला याने फायदे झाले आहेत. म्हणून तुम्ही पण तुमच्या diet मध्ये अंडी ऍड करा. जर तुम्हाला कोणते डाऊट्स असतील तर कमेंट सेक्शन मध्ये विचारा. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल हेल्थ सुधारतो, म्हणून जर तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये किंवा कोणत्या पण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. चला मित्रांनो, हेल्दी राहा, हॅपी राहा.